अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, अतिशय महत्त्वाची अशी ही माहिती आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आता अशा तुरळक महिला असतात बघा की ज्यांना थोड्याशा मिशा असतात. महिलांनी हे अवश्य व्हिडिओ पूर्ण पहा. आपण आपल्या त्या शरीराच्या निशाणीबद्दलच जाणून घेणार आहोत. महिलांसाठी खूप भाग्यवान आहेत. तसेच आपण पाहणार देखील आहोत की ज्या मुलींना देखील मिशा असतात त्यांचा समुद्रशास्त्रात काय अर्थ आहे, आपण अगदी शास्त्रानुसार जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मात महिलांना घराची लक्ष्मी म्हणतात आणि त्यांची पूजा देखील केली जाते. अशा परिस्थितीत जर एखाद्या मुलीचा जन्म हिंदू कुटुंबात झाला असेल तर लोक म्हणतात लक्ष्मी घरी आली. तसेच जेव्हा एखादी मुलगी मोठी होते आणि तिचे लग्न होते तेव्हा ती जेव्हा समजा पहिल्यांदा सासरी जाते तेव्हा देखील म्हटले जाते की लक्ष्मी आली. मग आहे ना, महिला लक्ष्मीच्याच रूपात देवी म्हणतात. असे पाहिले तर बघा आता प्रत्येक मुलगीच तिच्या आई वडिलांसाठी सौभाग्य आणते. परंतु सामुद्रिक शास्त्रात भाग्यवान महिलांची काही जी काही विशेष लक्षणं आहेत तेच आपण जाणून घेणार आहोत. या जगात महिलांचे मोठे योगदान आहे, कारण ती नवीन जीवनाचा मूलभूत आधारस्तंभ माता लक्ष्मी त्याच घरात राहते जिथे स्त्रीचा आदर केला जातो. आज आपण असे काही शुभ संकेत आहेत की ते जाणून घेणार आहोत. एक स्त्री तिच्या पती आणि कुटुंबासाठी भाग्यवान असू शकतात. शास्त्र वचनांमध्ये देखील असे म्हटले गेले आहे की जर एखाद्या महिलेने काही समजा बघा निवडक म्हणजे आपल्या शरीराचेच अवयव असतात, तर काही स्त्रियांचे निवडक अवयव मोठे असतील तर ती आपल्या कुटुंबासाठी सौभाग्याची निशाणी असते. आपण जाणून घेऊयात त्या खास निशाणींबद्दल. चमकदार नखे. बऱ्याच महिलांची नखे खूप चांगली आणि सुंदर असतात. गुलाबी चमकदार नखे चांगले आरोग्य आणि मुलींचे व चांगले वर्तन दर्शवतात. व ज्या महिला त्यांचे पती आणि त्यांच्या कुटुंबाच्या सुखदुःखाची काळजी घेतात आणि पूर्ण इच्छेने काम करतात. आता डाव्या गालावरील तीळ. ज्या स्त्रीच्या डाव्या गालावर तीळ असतो ती स्त्री खाण्याची शौकीन असते आणि सर्व प्रकारच्या व्यंजनाचा आनंद घेते. ती तिच्या संपूर्ण कुटुंबाची खूप मनातून काळजी देखील घेत असते. ही स्त्री खूप चांगले भोजन बनवते, ज्यामुळे तिचे कुटुंब तिच्यावर नेहमी आनंद असते.
आता काही बघितलं असेल तुम्ही देखील लांब नाक असतं स्त्रियांचं. ज्या स्त्रियांचे नाक लांब असते त्यांच्यात अडचणी शांततेत सोडवण्याची एक अद्भुत कला असते बघा. आपण म्हणतोच ना, कुणाकडं एखाद्याकडं हा गुण असतो तर एखाद्याकडं हा असतो. महिलांनी खर्च करण्याची आवड असते, परंतु त्यांच्याद्वारे होणारा खर्च कधीही व्यर्थ नसतो. आता लांब बोटे, ज्या महिलांची समजा मुलींची लांब बोटे असतात त्या खूप हुशार असतात, त्यांना वाचन आणि लेखनाची आवड असते. अशा स्त्रिया वायफळ खर्च करत नाहीत, परंतु जर त्यांना पैसे दिले गेले तर ते दुप्पट करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतात. ह्यांचा पती आणि कुटुंब त्यांच्यावर नेहमीच खुश असतात. आता गुलाबी पाय, ज्यांचे पाय गुलाबी आणि कोमल असतात आणि पूर्णपणे विकसित असतात त्या आपल्या पतीला खुश ठेवतात. शेवटी जोडीदार आपल्या पत्नीकडून प्रेमाचीच अपेक्षा करतो आणि यात अशा स्त्रिया नेहमीच अव्वल असतात. म्हणजेच एखाद्या पुरुषाने अशा स्त्रीशी लग्न केले तर ते नेहमीच सुखी असतात आणि त्याला आपल्या पत्नीकडे कोणतीही तक्रार नसते. पायाच्या तळव्यावर त्रिकोण. समुद्रशास्त्रानुसार एकमेव अंतर्गत त्रिकोण अनेक खोल रहस्य महिलांच्या पायाच्या तळव्यामध्ये लपलेले आहे. ज्यांच्या म्हणजे ज्या स्त्रियांच्या पातळ पायावर समजा त्रिकोणाचं चिन्ह असेल, खूप हुशार आणि बुद्धिमान असतात. त्या स्त्रिया मोठ्या समजूतदारपणे कोणतेही कार्य करतात. तसेच बघा, अशी स्त्रियांशी लग्न करणारे लोक त्यांच्या आयुष्यात कधीही निराश होत नाहीत, कारण त्यांना एक हुशार पत्नी मिळते जी प्रत्येक कामात त्यांचे समर्थन करते. आता एखाद्या स्त्रीचे बघा डोळे देखील मोठे असतात. आपण म्हणतो किती टपोरे डोळे, किती सुंदर दिसतात, तर बघा सर्वांनाच आवडतात. लोकांना मोठमोठे डोळे असलेल्या स्त्रिया सर्वांनाच आकर्षित करतात. ज्या स्त्रियांचे डोळे मोठे असतात त्यांना हरणाच्या डोळ्यांची उपमा दिली जाते. प्रेम आणि आनंद नेहमीच मोठ्या डोळ्यांच्या स्त्रियांच्या जीवनात राहतो. तर बघा त्यांच्या आयुष्यात कधीही काहीही कमतरता नसते. आता डोळे, ज्या मुलींच्या डोळ्यात समान अंतर असते आणि ते एकमेकांच्या जवळ नसून परंतु धनुष्य सारखे वाकलेले असतात त्या स्त्रिया भाग्यवान मानल्या जातात. ज्या मुलींचे डोळे कमळाच्या पाकळ्यांसारखे असतात आणि आतील जो समजा आपल्या डोळ्याच्या आतील पांढरा भाग असतो तो दुधासारखा असतो, त्या मुली पतीचे भवितव्य चमकवतात असे मानले जाते. जर मुलींची बोटे नरम आणि एकमेकांना लागून असतील तर ते बघा खूपच शुभ मानले जाते. आणि बघा अगदी हे शास्त्रानुसार शुभ संकेत आहेत.
काही स्त्रियांचे बघा अगदी मनाला आपल्या आकर्षित करतात इतके सुंदर केस असतात. ज्या महिलांचे केस खूप सुंदर आणि चमकदार असतात ती स्त्री देवी लक्ष्मी समान असते. ज्या घरात अशा स्त्रियांचे विवाह होतात त्या घरात ही स्त्री नशीब घेऊन येते. धन परिवार नेहमीच पैशाने भरलेला असतो. अशा स्थितीत ही स्त्री नेहमीच तिच्या कुटुंबिक म्हणजे संपत्तीने भरलेली असते. ही स्त्री नेहमीच तिच्या पतीला आणि कुटुंबाला आनंदी ठेवते. समुद्रशास्त्रात अगदी केसांविषयी देखील बरेच खुलासे केले गेले आहेत. चला तर मग आपण समजा चेहऱ्यावर ओठांच्या वरच्या भागावर असलेल्या स्त्रियांबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊयात. आता ज्याला समजा पुरुषांच्या भाषेत मिशा म्हणतात, समुद्रशास्त्राच्या म्हणण्यानुसार आज आपण ओठांच्या आपल्या वरच्या भागांवर थोडेसे असे तुरळक केस असलेल्या स्त्रीचा स्वभाव कसा असतो, या महिलांसाठी चांगले आहे की वाईट, त्यांना धनलाभ होईल की नाही, तर आपण याबद्दल अगदी सविस्तररित्या जाणून घेऊयात. बघा, समुद्रशास्त्राच्या म्हणण्यानुसार ज्या स्त्रिया ओठांवर मिशा हे स्पष्टपणे दिसतात त्या महिला गरम स्वभावाच्या असतात. अशा स्त्रिया फक्त त्यांचेच म्हणणे खरे करतात आणि पतिवर्धक ठेवण्यात परांगत असतात. कधीकधी त्यांचा स्वभाव बघा खूप क्रूर होतो. आपला मुद्दा ठरविण्यासाठी ते कोणत्याही थराला जाऊ शकतात. अशा स्त्रिया आपले कुटुंब स्वतःच्या मार मर्जीने चालवतात. जर कोणी त्यांच्या ऐकत नसेल तर ते फार लवकर रागवतात. अशा प्रकारे ज्याप्रमाणे आरसा आपल्या शरीराचे बाह्यचित्र दर्शवतो त्याचप्रकारे आपल्या शरीराचे वेगवेगळे अवयव आपले अंतर्गत चित्र दर्शवतात. ही सर्व माहिती बघा आपल्या आस्था आणि विश्वासाच्या आधारे ज्योतिष आणि धर्माच्या उपाय म्हणून लक्षात घ्यावे. तर बघा, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.